मित्रांनो, Ladki Bahin Yojana e-KYC केली तरच 1500 रुपये मिळणार, नाहीतर हप्ते बंद होणार. लाडकी बहीण योजनेची e-KYC केली तरच मिळणार 1500 रुपये. Ladki Bahin Yojana e-KYC प्रक्रिया पूर्ण करा आणि योजनेचा लाभ सुरू ठेवा. Ladki Bahin Yojana महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेतील लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. या योजनेचा लाभ नियमितपणे सुरू ठेवण्यासाठी आता e-KYC, electronics know your customer प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. जर ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली नाही तर तुम्हाला पुढील हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. दरवर्षी e-KYC का करावी? Ladki Bahin Yojana पारदर्शकता आणि अचूकता राखण्यासाठी e-KYC प्रक्रिया महत्त्वाची आहे. या प्रक्रियेमुळे शासनाला लाभार्थ्यांची अद्ययावत माहिती मिळते, ज्यामुळे योग्य आणि पात्र महिलांनाच योजनेचा फायदा मिळतो. यामुळे योजनेचा हप्ता नियमित सुरू राहतो. e-KYC प्रक्रिया कशी पूर्ण करावी? Ladki Bahin Yojana तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईल किंवा संगणकावरून ही प्रक्रिया सहजपणे पूर्ण करू शकता. तुम्ही तुमच्या डिव्हाइसवर ladkibahinmaharashtra.government. ह्या वेबसाईटला जाऊन e-KYC link शोधा. वेबसाईटच्या होमपेजवर तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा असा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्ही क्लिक करा. पहिल्या बॉक्समध्ये तुमचा 12 अंकी आधार क्रमांक टाका. त्यानंतर दिसणारा कॅप्चर कोड योग्यरित्या भरा. आधार प्रमाणित करण्यासाठी संमती या पर्यायाखाली मी सहमत आहे या बॉक्सवर टिक करा. शेवटी OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक 6 अंकी OTP येईल, तो दिलेल्या बॉक्समध्ये टाका. त्यानंतर सबमिट करा बटनावर क्लिक करा. येथील तुम्हाला एक इशारा दिसेल, e-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडील किंवा पतीचा आधार क्रमांक आवश्यक आहे. त्याप्रमाणे तुमच्या वडील किंवा पतीचा 12 अंकी आधार क्रमांक टाका. पुन्हा दिसणारा कॅप्चर कोड भरा आणि मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक करा. OTP पाठवा बटनावर क्लिक करा. ज्या महिलांना वडील किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी अर्ध्या पोर्टलवर कोणतीही विशेष सुविधा उपलब्ध नाही. या संदर्भात कोणतेही बदल झाल्यास तुम्हाला कळवले जाईल. वडील किंवा पतीच्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर दुसरा OTP येईल, दिलेल्या बॉक्समध्ये टाका. सबमिट करा बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. SC, SC, ST, OBC, VG, NT, general असे पर्याय उपलब्ध आहेत. त्यानंतर तुम्हाला दोन महत्त्वाची घोषणा मान्य कराव्या लागतील. त्या दोन्ही प्रश्नांसाठी होय हा पर्याय निवडा. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी किंवा स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. शेवटी वरील माहिती खरी आहे या घोषणेवर टिक करा आणि सबमिट करा बटनावर क्लिक करा. जर तुम्ही सर्व टप्पे योग्यरित्या पूर्ण केले तर तुम्हाला स्क्रीनवर तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश दिसेल. याचा अर्थ तुमची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. e-KYC पूर्ण करण्यासाठी 2 महिन्याची मुदत आहे. सर्व्हर जास्त भार असल्यामुळे OTP येण्यास किंवा प्रक्रिया होण्यास विलंब होऊ शकतो. अशा वेळी रात्री किंवा पहाटे प्रयत्न करणे अधिक सोयीचे ठरेल. ही माहिती अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे तुमच्या ओळखीत असलेल्या सर्व पात्र महिलांपर्यंत नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.